MHT CET 2025ची notification अखेर आलेली आहे. महाराष्ट्र शासन CET सेलने प्रेस नोट दिलेली आहे. काय आहे संपूर्ण शेड्यूल, त्याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याचीसुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. 2025ची CET आणि नीटची दोन्ही <clears throat> counselling आपल्या चॅनलवर अगदी मोफत मार्गदर्शन होणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, ही प्रेस नोट दिलेली आहे. या प्रेस नोटमध्ये महाराष्ट्र शासन, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी ही प्रेस नोट दिलेली आहे. त्याची दिनांक आहे 30/12/2024, म्हणजे कालच प्रेस नोट जारी केलेली आहे. जाहीर सूचना क्रमांक 1, MHT CET 2025 शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांच्यामार्फत अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, औषध निर्माणशास्त्र म्हणजे बी फार्मसी, बी प्लानिंग आणि कृषी शिक्षण म्हणजे BSc agree या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या MHT CET 2025 प्रवेश परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी अर्ज खालील नमूद वेळापत्रकाप्रमाणे सादर करावयाचे आहेत. तर काय आहे ते वेळापत्रक बघा. संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चित करणे, म्हणजे वेबसाईटवर <clears throat> आपली ऑनलाईन नोंदणी करणे आणि ती निश्चित करणे म्हणजे फायनलाइज करणे. त्याची दिनांक आहे 30/12/2024, म्हणजे 30 डिसेंबर 2024 ते 15 फेब्रुवारी 2025पर्यंत. जवळपास 1.5 महिन्याचा अवधी आपल्याला registration करण्यासाठी आहे. विलंब शुल्क भरून ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चित करणे, अतिरिक्त विलंब शुल्कासह रुपये 500 सर्व प्रवर्गाकरिता. दिनांक 16 फेब्रुवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025. विलंब शुल्क भरून आपण 22 फेब्रुवारीपर्यंत सुद्धा नोंदणी करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक अंतिम दिनांक आहे 23 फेब्रुवारी 2025. 22 फेब्रुवारीपर्यंत आपण विलंब शुल्कासह नोंदणी करू शकतो आणि 15 फेब्रुवारीपर्यंत आपण रेग्युलरली नोंदणी या ठिकाणी करू शकतो. सदरील परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज, नोंदणीचे वेळापत्रक व माहिती पुस्तिका राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याची सर्व संबंधित विद्यार्थी, पालक, संस्था यांनी कृपया नोंद घ्यायची आहे. आणि खाली संकेतस्थळ दिलेले आहे www.mahacet.org. त्या वेबसाईटवर आपण जाणारच आहोत आणि कुठे नोंदणी करायची हे तुम्हाला आता प्रत्यक्ष मी दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये सर्च करायचं आहे महा CET .org अशी वेबसाईट येते. खाली CET सेलवर क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला बघा इथे दिसतंय CET examination portal 25-26, याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला समोरची या ठिकाणी 25-26वर आपण क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला साइन इन दिसते, password, forgot password, new user. या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि या ठिकाणी न्यू युजरवरती रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला फर्स्ट नेम, मिडल नेम 10वीच्या मार्कशीटवर जसं आहे तसं या ठिकाणी टाईप करायचं आहे. आपला ईमेल ID टाकायचा आहे, व्हॅलिड ईमेल ID. त्याच्यानंतर पासवर्ड क्रिएट करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि रजिस्टर करायचे. अगदी सोपी प्रोसेस आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्ही तुमच्या लॉग इन पेजवर जाऊन तुम्हाला हवी ते वेब CETच्या एक्झामिनेशनला तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी आता ह्या संपूर्ण माहिती दिलेली आहे. याच्यासाठी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे 10वीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट 10वीचं, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचा एक passport size photograph, signature scanning करून आपल्याला ठेवणं गरजेचं आहे आणि आपण अशा पद्धतीने registration करू शकतो.